महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधानसभेतील रमी प्रकरण आणि शेतकऱ्यांसंदर्भात सरकार विरोधातच केलेलं वादग्रस्त वक्तव्य. यामुळे राज्याचं कृषी मंत्र्यांचं पद जाणार का, आणि जर गेलं तर कोण बसणार त्या खुर्चीवर? चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. विधान परिषदेत रमी खेळणं, शेतकऱ्यांसंदर्भात वारंवार वादग्रस्त वक्तव्य करणं यामुळे माणिकराव कोकाटे यांच्याविषयीची नाराजी वाढत चालली आहे. त्यांची वक्तव्य सरकारला अडचणीत आणणारी ठरतायत. विधानसभेतील रमी प्रकरण आता इतकं तापलंय की त्यांच्या राजीनाम्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पण कोकाटे ठाम आहेत, मी काहीही चुकीचं केलं नाही, मी राजीनामा देणार नाही. पण त्यांचं वादग्रस्त वक्तव्य आणि सभागृहात रमी खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं महायुतीतील मंत्री असलेले माणिकराव कोकाटे राज्यभर चर्चेचा विषय ठरलेत. विरोधकांकडून तर त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागले आणि राज्यभरात अनेक ठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलनही झाली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सध्या अडचणीत सापडलेला दिसतोय. सूत्रांच्या माहितीनुसार आता कोकाटे यांच्याकडून कृषी खातं काढून घेतलं जाणार आहे आणि या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे दुसरे नेते मकरंद पाटील यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. पण आता प्रश्न हाच आहे की एका मंत्र्याच्या वादग्रस्त वक्तव्य आणि कृतीने जनतेचा विश्वास जिंकण्यासाठी केवळ खातं बदलणं पुरेसे ठरेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.